राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी सभागृहामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाचं असं उत्तर दिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये विचारलेला प्रश्न आणि त्या प्रश्नाला दिलेलं उत्तर हे आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा दुसरे अधिवेशन दोन हजार पंचवीस बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीसला तारांकित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरतीच्या संदर्भात हा महत्त्वाचा असा प्रश्न विचारला होता. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर. राज्यातील रिक्त असलेली शिक्षक व शिक्षकेतर पदे भरणेबाबत सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न विचारला होता. सुरुवातीला आपण प्रश्न आणि त्यानंतर त्याचं उत्तर जाणून घेऊया. राज्यात गेल्या पंधरा वर्षात मराठी माध्यमांच्या बावीस हजार शाळा व दोन पॉईंट ब्याण्णव लाख पदे मंजूर असून शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटल्याने सुमारे बहात्तर हजार शिक्षक व शिक्षकेतर पदे कमी झाली आहेत. सन दोन हजार पंचवीसमध्ये केवळ आठ लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी शाळा सोडल्यामुळे एक हजार तीनशे एकोणपन्नास शाळा बंद झाला असल्याचे निदर्शनास आले आहे. हे खरे आहे काय? आणि दुसरा प्रश्न होता की असल्यास विद्यार्थ्यांचा इंग्रजी माध्यमाकडे कल असणे, ग्रामीण भागातून स्थलांतर व रिक्त पदांमुळे राज्यभर अनेक शाळांमध्ये शिक्षकांच्या अभावामुळे शैक्षणिक नुकसान होत आहे. तसेच काही शाळांमध्ये एकही शिक्षक नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे, हेही खरे आहे काय? या दोन्ही प्रश्नाच्या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी काय उत्तर दिलं ते आता आपण जाणून घेऊया. प्रश्न एक आणि प्रश्न दोन हे अंशतः खरे आहे. तिसरा प्रश्न होता की असल्यास शेकडो उमेदवारांनी मंत्रालयासमोर शिक्षक भरतीबाबत दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन केले, हेही खरे आहे काय? याबाबत दिलेले उत्तर आहे की अंशतः खरे आहे. काही उमेदवारांनी एकत्र येऊन घोषणाबाजी केल्याचा प्रकार सदर दिनांकास घडला आहे. चौथा प्रश्न होता की असल्यास केंद्र प्रमुख, विषय शिक्षक व इतर रिक्त पदे तात्काळ पदोन्नतीने वा थेट भरतीने भरण्याच्या दृष्टीने शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे?
या संदर्भात काय उत्तर दिलं ते आता आपण जाणून घेऊया. केंद्रप्रमुख संवर्गातील मंजूर चार हजार आठशे साठ पदे पदोन्नती व मर्यादित विभागीय परीक्षा या मार्गांनी पन्नास पन्नास या प्रमाणात भरण्याचा निर्णय सन दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आला. पदोन्नतीच्या कोट्यातील दोन हजार चारशे तीस पदांपैकी एक हजार सातशे अडतीस पदे भरण्यात आली आहेत. शिक्षकांची ऑनलाईन बदली प्रक्रिया सद्यस्थितीत चालू असून ती संपल्यानंतर उर्वरित पदे भरण्यास अडचण नाही. मर्यादित विभागीय परीक्षेच्या कोट्यातील पदे भरण्यासाठी माहे जून दोन हजार तेवीसमध्ये आयोजित परीक्षेस माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशामुळे स्थगिती देण्यात आली आहे. माननीय उच्च न्यायालयास असलेला आक्षेप दूर करण्याची कार्यवाही करण्यात येत असून या परीक्षेच्या आयोजनाबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल. विषय शिक्षकांसह सर्व शिक्षक संवर्गाची पदे पवित्र पोर्टलमार्फत भरण्याबाबतची कार्यवाही सातत्याने करण्यात येत आहे. सन दोन हजार बावीसच्या परीक्षेच्या आधारे पहिल्या टप्प्यात अठरा हजार चौतीस उमेदवारांची निवड झाली. दुसऱ्या टप्प्यात दहा हजारहून अधिक उमेदवार निवडले जाणार आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेत खंड पडू नये म्हणून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार पंचवीस ही परीक्षा माहे जूनमध्ये घेण्यात आली आहे. आणि त्यानंतरचा पाचवा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर आहे की प्रश्न उद्भवत नाही. राज्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती लवकर व्हावी अशी अपेक्षा आपण या चर्चेच्या माध्यमातून करूया. सदर प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.